मंडळी, मागच्या काही काळापासून जालना जिल्हा वेगवेगळ्या कारणांनी महाराष्ट्राच्या सेंटरला आलाय. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर बातम्यांमध्ये येणारं जालनाचं नाव थांबायचं नाव घेत नाही. सध्या अवैध वाळू तस्करीने जालनाला विळखा घातला. रोजच्या रोज पोलीस वाळू माफियांच्या मागावर आहेत. गेल्या महिन्यातही 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्याकडून तब्बल 100 ब्रास वाळू जप्त करण्यात आली होती. पण तरीही हा वाळू उपसा थांबायचं नाव घेत नाही. काल अशाच काही वाळू तस्करी करणाऱ्या वाळू माफियांचा पाठलाग करत असताना त्या वाळू माफियांनी पोलिसांच्या भीतीने वाळूने भरलेले टिप्पर एका घरावर खाली केले आणि त्या वाळूखाली दबून 5 जणांचा मृत्यू झाला. टिप्पर चालकाच्या या कृत्यामुळे 5 गरीब मजुरांचा मृत्यू झाला. या भीषण दुर्घटनेत फक्त 2 जण वाचलीत. या दुर्घटनेने सध्या जालना जिल्हा हादरून गेला असून गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. नेमकं काय आणि कसं घडलं त्याचाच हा सगळा आढावा. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काही दिवसांपासून जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ गावात रोडवरती पूल बांधण्याचं काम सुरू आहे आणि त्या कामासाठी सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील मजूर या कामासाठी आलेले होते. पुलाचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी मजुरांना राहण्यासाठी पत्र्याचं शेड उभारलं होतं आणि अशाच एका शेडमध्ये 40 वर्षीय गणेश काशीनाथ धनवई, त्यांचा 16 वर्षाचा मुलगा भूषण धनवई, 20 वर्षाचा सुनील समाधान सपकाळ, 40 वर्षीय राजेंद्र दगडूबा वाघ आणि 38 वर्षीय सुपडू आहेर राहत होते. शिवाय त्यांच्यासोबत एक महिला आणि एक 13 वर्षाची मुलगी देखील राहत होती. हे सगळेच एकमेकांचे नातेवाईक. शुक्रवारी दिवसभर काम करून रात्रीचं जेवण करून ही सगळी मंडळी झोपली होती. पण तेव्हा त्यांच्या पुढ्यात कुठलं संकट वाढून ठेवलंय याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. त्या पासोडी शिवारामध्ये पुलाचं काम रवींद्र आनंद या ठेकेदाराकडे होतं आणि ह्या कामासाठी स्वस्तातली वाळू उपलब्ध व्हावी म्हणून हा रवींद्र आनंद मध्यरात्रीच्या सुमारास अवैध वाळू आणून टाकायचा. असा शुक्रवारी रात्री 3 वाजता असाच एक ट्रक वाळू घेऊन आला होता. पुलाचं काम जिथं सुरू होतं तिथं भयान अंधार होता. अवैधरित्या वाळूची वाहतूक करत असल्यानं त्यानं पोलीस येतील या भीतीने घाईघाई गडबडीत अंधारातच पत्र्याच्या शेडवर वाळू उतरवली. वाळूचा भार सहन न झाल्यानं त्या शेडचे पत्रे मोडून खाली पडले आणि शेडमध्ये असलेले 5 मजूर काही कळायच्या आतच वाळूखाली दबले गेले. शिवाय झोपताना त्या सगळ्यांनी अंगावर रग पांघरली होती, त्यामुळे त्यांना हालचालही करता आली नाही. धक्कादायक बाब म्हणजे पहाट होईपर्यंत हा भयान प्रकार घडलाय याची कुणाला कल्पना देखील नव्हती. पहाटेच्या सुमारास समोरच्या खोलीत राहणारी एक महिला सकाळी जेव्हा बाहेर आली तेव्हा तिला समोरचं शेड दिसलं नाही. मग एकदम तिच्या सगळं लक्षात आलं आणि तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिच्या आरडाओरडानं गावकरी जमा झाले आणि त्यांनी ढिगाऱ्याखाली दबलेल्या मजुरांना बाहेर काढलं. हे सगळं घडत असताना टिप्पर चालक फरार झाला होता. गावकऱ्यांनी 7 जणांना बाहेर काढलं होतं, पण त्यापैकी एक महिला आणि 13 वर्षाच्या एका मुलीलाच वाचवण्यात आलं. बाकी 5ही जणांचा त्या दुर्घटनेत मृत्यू झाला. विशेष म्हणजे गणेश आणि भूषण अशा बापलेकांचाही मृत्यू झाला, तर 20 वर्षाच्या सुनीलला देखील आपला जीव गमवावा लागला. सुनील हा घरातला मोठा मुलगा. 2 वर्षांपूर्वी त्याच्या वडिलांचं निधन झाले. घरी 1 एकर शेत जमीन, घरात एक आजी, आई, एक भाऊ, एक बहीण असा परिवार.
कुटुंबाचे उत्पन्नही जेमतेमच. त्यामुळे सुनील हा सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील त्याचे मामा गणेश धनवई यांच्याकडे कामासाठी आला होता. मात्र त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं त्याच्या घरातल्यांनी एकमेव करता पुरुष गमावला. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीसही तातडीने तिथे पोहोचले. बीबीसीला गावकऱ्यांनी मुलाखत दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार पोलीस आले आणि पंचनामा न करताच ते मृतदेह घेऊन जाऊ लागले. तेव्हा गावकरी आले आणि त्यांनी पोलिसांसोबत वाद घातला आणि मृतदेह घेऊन जाणं थांबवलं. सध्या तिथं मयतांचे नातेवाईक आणि महिलांचा प्रचंड प्रमाणात आक्रोश सुरू आहे. ठेकेदार आणि चालकांच्या निष्काळजीपणामुळे या लोकांनी त्यांचं कुटुंब गमावलंय. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार जाफराबाद तालुक्यामध्ये पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर रात्रीच्या वेळेस अवैधरित्या वाळू उपसा केला जातो. या वाळूची वाहतूक सुसाट वेगाने तालुक्यासह विदर्भातील विविध भागांमध्ये होत असते. यामुळे रात्रीच्या वाळू वाहतुकीस महसूल व पोलीस प्रशासनाचे अभय मिळत असल्यानं ही घटना घडली असल्याचा आरोप केला जातो. रात्रभर तालुक्यातून वाळू वाहतुकीचे टिप्पर सुरू असतात, याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत असल्याचा आरोप नागरिकांनी देखील केला. मंडळी, आता या दुर्दैवी घटनेसाठी नेमकं कुणाला जबाबदार ठरवायचं याबद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari या FB पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.